शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला सुद्धा हात लावू नका, अन्यथा तुमचे हात कलम केल्या जातील, असे स्वतःच्याच सेनेला बजावून सांगणारे छत्रपती शिवाजीराजे भोसले. स्वराज्य आणि रयतेचा राजा शिवछत्रपती. खरं तर काय बोलावं सुचत नाही. कुठून सुरुवात करावी आणि कुठे संपवावं हा मोठा प्रश्न आहे. कारण महाराजांच्या कार्याची सुरुवातच त्यांच्या कार्याचा शेवट आणि त्यांच्या कार्याचा शेवटच त्यांच्या कार्याची सुरुवात असायची. त्यांचा संघर्ष किती सांगावा, त्यांचा पराक्रम किती सांगावा, त्यांच्या मराठीचा बाणा वर्णन कोणत्या शब्दात करावा. मराठी व्याकरणातील शब्द कमी पडेल, सांगता सांगता या तोंडातील जीभ गळून पडेल, एवढा अफाट संघर्ष आणि एवढा एवढं अफाट कर्तृत्व माझ्या राजाच्या वाट्याला आलं आहे. काय वर्णन करावं महाराजांच्या संघर्षाचं. महाराजाच्या संघर्षाची उंची एवढी की हिमालयालाही डोकावून पाहावं लागेल. कर्तृत्वाची कीर्ती एवढी की सात समुद्र मिळून सुद्धा त्या कीर्तीच्या टोकापर्यंत पोहोचता येणार नाही एवढी. आणि या सर्व गोष्टी काही सहज नाही घडल्या. महाराजांच्या जन्मापासूनच त्यांची घडण सुरू झाली होती. राजमाता जिजाऊ यांनीच महाराजांना खरी शिकवण दिली, स्वराज्याचा अर्थ समजावून सांगितला आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे माणूस समजावून सांगितला. प्रेम, भावना, राग, चरित्र कसे सांभाळावे हे शिकविले आणि त्याच्याहीपेक्षा महत्त्वाचा विषय म्हणजे आपलं घर कसं मजबूत ठेवता येईल हे शिकवलं. आणि घर म्हणजे हा अखंड महाराष्ट्र, घरातील माणसं म्हणजे रयत. उगाच रयतेचा राजा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना लोक म्हणत नाही. अहो राजे महाराजे अनेक या भूतलावर होऊन गेले, पण रयतेचा राजा मात्र एकच झाला आणि तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या भाषणात एकदा म्हणतात की या देशाची घटना लिहिताना मला जास्त त्रास नाही झाला. याचं कारण की छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्वराज्य माझ्या डोळ्यासमोर उभं होतं. साडेतीनशे वर्षानंतरही माझा राजाचं कर्तृत्व आजही ज्वलंत आहे. अशा महापराक्रमी रयतेच्या राजाची एकोणीस फेब्रुवारीला जयंती मारेगाव येथे मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड व जिजाऊ ब्रिगेड यांच्या संयुक्त विद्यमाने साजरी करण्यात आली व एकोणीस तारखेच्या सकाळपासून तर संपूर्ण दिवसभर विविध कार्यक्रम घेण्यात आले. त्यात शिव मॅरेथॉन, स्लो सायकल स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा व सायंकाळी सुप्रसिद्ध सप्तखंजेरी वादक तुषार सूर्यवंशी यांचे प्रबोधनात्मक कीर्तन घेण्यात आले. बघत रहा आपला हक्क मराठी न्यूज चॅनल, आवाज आपल्या हक्काचा, शोध सत्याचा.
मराठा सेवा संघ गेली पंचवीस वर्ष या ठिकाणी ते शिवजयंती साजरी करत आहे. कारण याच्या अगोदरच्या शिवजयंती होत्या ते महापुरुषांना डोक्यावर नाचवून जे शिवजयंती साजरा करत आहे, परंतु मराठा सेवा संघाने महापुरुषांचे विचार कसे डोक्यात रुजेल आणि त्या त्याप्रमाणे समाजात कशी जागृती होईल हा विचार एक घेऊन महापुरुषांचे विचार डोक्यात रुजवून त्या पद्धतीची शिवजयंती या ठिकाणी आपण साजरी करत आहोत. एकोणीस फेब्रुवारी हा मराठा सेवा संघाने पहिले शिवजयंती दोन साजऱ्या होत होत्या, परंतु मराठा सेवा संघाने एकोणीस फेब्रुवारी ही तारीख सर्व इतिहासकाराला घेऊन महाराष्ट्र शासनातर्फे एक केलेली आहे. कारण शिवाजी महाराज हे रयतेचे राजे आणि पूर्ण जगांना त्याची ओळख व्हावी यासाठी इंग्रजी महिन्यानुसार एकोणीस फेब्रुवारी ही तारीख आपण या ठिकाणी निश्चित केली आणि त्याच तारखेवर हा सोहळा पूर्ण जगात चालू असते. शिवाजी महाराज मराठा सेवा संघ नेहमी महापुरुषांना महापुरुषांचे विचार घेऊन एक चालणारी संघटना आहे आणि तसेच जे संत होऊन गेले त्यांचे विचार घेऊन समाजात कशी जनजागृती होईल आम्ही या ठिकाणी दरवर्षी कार्यक्रम ठेवत असतो. महिलांसाठी रांगोळी स्पर्धा असो, मुलांसाठी वक्तृत्व स्पर्धा असो, लहान मुलांसाठी काही स्पर्धा, कारण ह्या लहान मुलं सुद्धा ह्या प्रभावात येऊन त्यांचे विचार कसे चांगले होईल आणि समोर समाजात सदृढ नागरिक नागरिक कसे बनेल हा एकमेव विचार घेऊन मराठा सेवा संघ या ठिकाणी काम करत असते.
ही शिवजयंती आम्ही का साजरी करतो? तर शिवाजी महाराजांचा विचार हा एक जागर आहे. त्या विचाराची वारंवार पुनरावृत्ती केल्याशिवाय लोकांमध्ये त्यांचे विचार पोहोचणार नाही आणि ते विचार पोहोचून ही लोकशाही बळकट कशी होईल, कारण आज लोकशाही असता असतानासुद्धा आम्हाला लाज वाटते का आमचा राजशाहीमधला राजा कसा होता. म्हणून आज लोकशाहीमध्ये राजशाहीचे जे विचार आहे ते शिवाजी महाराजांचे विचार आहे ते लोकांपर्यंत जावं, त्यांनी केलेले कार्य लोकांसाठी समाजाभिमुख जे कार्य आहे ते लोकांपर्यंत पोहोचावं, त्यासाठी आम्ही ही शिवजयंती साजरी करतो आहे. कारण सगळीकडे आज अराजकता माजलेली आहे, म्हणून आज जर देशाला वाचवायचं असेल तर शिवाजी महाराजांचे विचारच वाचवू शकते आणि म्हणून लोकांना शिवाजी महाराजांचे विचार अंगीकारले पाहिजे आणि म्हणून वारंवार आम्ही शिवजयंती साजरी करतो.
हा आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
हो आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
हो निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
हो निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग कहाळीच धडके.
मावळे आम्हीच लढणार.
ओ मावळे हे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार.
बाबासाहेब एका भाषणात असं म्हणतात, मला या देशाचं संविधान लिहित असताना, या देशाची राज्यघटना लिहित असताना तेवढा त्रास झाला नाही का? कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य माझ्या डोळ्यापुढे उभं होतं. ते बाबासाहेब आंबेडकर. आणि या महामानवांचा विचार पोहोचवण्याकरताचा प्रबोधनाचा कार्यक्रम आहे. तसं आज वातावरण मोठं तयार आहे इथं, सकाळपासून कार्यक्रम चालू आहे. आणि नगरपंचायतच्या समोर आमची पंचायत आहे आज.
हो.
त्यातल्या त्यात I P L काम आहे आज मारेगावात, फुल I P L आहे, Full I P L.
हम्म. हो हो, फुल I P L.
नाही तर त्या दिवशी माझा कार्यक्रम गोंदिया जिल्ह्यात एका गावात झाला.
हो
मी कार्य प्रबोधनाची गरज आहे या लहान लहान लेकरांना, प्रबोधनाची गरज आहे तरुणांना.
हो. हम्म.
हे तरुण पोरं या विचाराशी जोडले पाहिजे, नाही तर हा देश पासष्ट टक्के तरुणांचा देश आहे.
हो
जगात एवढे तरुण कोण्याच देशाजवळ नाही मावशी, सर्वात जास्त तरुण भारतात आहे.
हो ना. हो हो.
तरी भारत मागं काऊन आहे, तरी गावाचे गाव मागं काऊन आहे?
हम्म. हम्म.
त्याचं कारण आहे या देशामध्ये तरुण आहे, या देशात तरुण आहे पण पुरे जिरून आहे.
हो. तरुण आहे, हो
नावच आहे तरुण, पण रात्री यांना लागते आले धरून, काऊन तर राहते पॅक मारून, पिऊ पिऊ याच्या आतड्या गेल्या सोडून, नाव ठेवलं तरुण.
हो ना. हो हो.
हो, महिला मंडळीला येऊ दे इकडं समोर. ज्यांची तुम्ही सगळ्या बाया पंच्याहत्तर वर्षाच्या वर्त वयासाठी पुरी यष्टी फुकट, तसं ज्याले दात नसन त्याले मटण फुकट,
हम्म. फुकट हो हो.
केस नसन त्याले कंगवे फुकट, सारं फुकट वाटतान सरकारी संस्था विकतात.
हम्म.
गरीबाचं जगणं कठीण झालं, शेतकरी सर्वसामान्य माणसाचं. हो या काकू इकडं भरपूर जागा आहे. हे राजाची जयंती आहे, मागणाराच. कारण होती सर्वत्र गुलामगिरी, दुखी पीडित नर अन नारी,
होती सर्वत्र गुलामगिरी, दुखी पीडित नर नारी,
बेकार लाचार शेतकरी, स्वराज्य बांधण्याला स्त्री शूद्र
स्वराज्य बांधण्याला स्त्री अब्रू रक्षणाला संघटित त्यांनी मावळाला. मुद्रा मानाचा करूया शिवरायाला, मुद्रा मानाचा करूया शिवरायाला.
जी महाराज म्हणजे भारतीय लोकशाहीचे प्रणेते आहेत, ज्यांनी बाबू शांत बसणारे हे एवढं फळफळ काऊन करते, शिजरणं झालं काय जी हे तुम्हाला लेकरांसाठीच तर आपलं कीर्तन आहे. आज तुम्ही लहान लहान लेकरं कार्यक्रमात येऊन बसले, आनंद वाटला. अरे शिवाजी महाराज जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या कीर्तनात जाऊन बसायचे तर नीतिशील राजे झाले.
हो.
तुम्ही बाया म्हणान तुला कसं माहित एवढं,
हम्म तुम्ही होते का म्हणून तेव्हा? तुम्ही होते का म्हणून तेव्हा?
मी नव्हतो पण माझ्याजवळ पुरावे आहे ना.
हो.
तुकाराम महाराजांनी अभंग लीला गाथेत महू मेना हुनी आम्ही विष्णुदास कठीण वज्रास भेदू ऐसे रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग हे सांगणारे जगद्गुरु संत तुकाराम महाराज.
हम्म.
तर त्या तुकोबाच्या कीर्तनात जाणारे छत्रपती शिवाजी महाराजाचे मावळे कसे होते? तर पहिलेचे मावळे सकाळी उठे, पहिलेचे मावळे सकाळी उठे, रणांगणात जाऊन सुटे, ढाल तलवार तुटे पण माग नाही हटे.
हो. सकाळी उठे, हो.
ते होते माझ्या राजाचे मावळे. सकाळी उठे, रणांगणात जाऊन सुटे, ढाल तलवार तुटे पण माग नाही हटे. पण आताचे मावळे, हम्म आताचे मावळे सकाळी उशिरा झोपून उठे, मग देशी भट्टीवर जाऊन सुटे, याचा ग्लास फुटे पण याची देशी नाही सुटे.
बापा बापा, हो. हम्म. हो.
मावड्याची परिस्थिती आहे.
हम्म.
याच्या पुढे सांगतो, आमच्या नागपुरातले मावळे सैराट झाले मावशी, सैराट.
पुरे सैराट.
आताचे मावळे सकाळी उशिरा झोपून उठे, मग पोरीच्या मागं जाऊन सुटे, याचं थोबाड फुटे पण याले पोरगी नाही पटे.
हो. बरोबर. हो हो.
हे मावळे राहिलेच कुठे, जिकडे तिकडे बेवडे जन्माला येऊन राहिले. म्हणून जरा आम्हाला शिवाजी महाराज अभ्यासावं लागते, कारण असा राजा की सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर,
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर,
रयतेसाठी वार झेलले
आपल्या निधल्या छातीवर, आपल्या निधल्या छातीवर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर.
माझ्या राजाचं नाव गाजते
माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
महाराज कसा असावा याचं सुंदर उदाहरण छत्रपती शिवाजी महाराज.
विज्ञानवादी राजा. ज्या अमावस्येला हिंदू धर्मामध्ये लोक अशुभ समजतात, कोणतंच काम करत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जर अभ्यासला, अदामदा शिट्या चालू द्या, याच्यात दोष तुमचा नाही, सत्य बोलणाऱ्याचा आवाज असाच दाबल्या जाते या देशात.
हो हो
तरी मी अजून बेरोजगारीवर बोलाचाच आहो, शेतकरी आत्महत्येवर बोलाचाच आहो. आता हळूहळू माहोल जमून राहिला. बाबर आता लाडक्या बहिणी आल्या,
हो
युतीत दिसून राहिली महाविकास आघाडी.
हो हो
चांगलं आहे. तसं तुमच्या इथं वातावरण असं तयार आहे, असं प्रसन्न वातावरण आहे.
हं, असं प्रसन्न आहे, असं दमदम आहे, बिलकुल दमदम आहे जी.
दमदम रौनक आहे इथं मारेगावमध्ये.
हो.
नाही तर मागं मी काकू हिंगोली जिल्ह्यात एका गावात कार्यक्रमाला गेलो.
हो.